न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
अकोले तालुक्यातील कोल्हारगोटी राज्यमार्गावर राजूर रस्त्यावर पुलाच्या वाडीजवळ असणाऱ्या धोकादायक वळणावर एक मोटरसायकल चालक गाडी क्रमांक MH 04 GT 7924 हा रात्रीच्या सुमारास गाडीचा वेग कंट्रोल झाला नसावा आणि तो थेट रोडच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात गेल्याने सदर 30 ते 35 वयवर्ष असलेला इसम मृत्युमुखी पडल्याने खळबळ उडाली आहे. परंतु सदर इसमाची ओळख पटली नसून अकोले पोलीस तपास करीत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच अकोले पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी सदर इसमाला खड्ड्याच्या बाहेर काढण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्याच्या जवळ सापडलेल्या बॅगमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या आहेत. सदर इसमाची ओळख पटली नसून अकोले पोलीस त्याच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.